हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता आम्ही निघालो आहोत अनुष्काला कॉलेजमध्ये सोडण्यासाठी. तर इथे तिच्या मैत्रिणी तिला भेटल्या आणि ती तिच्या मैत्रिणींसोबतच कॉलेजला गेली निघून. त्यानंतर आम्ही थोडंसं बाजारमध्ये गेलो आणि थोडासा खाऊ वगैरे घेतला आणि रिटर्न घरी आलो.
दादा झोपलाय दादा. दाद्या, काय दादू?
उठला नाही ना?
मेंदू आणला तुला.
आणि आता त्यानंतर इथे मी वैभवला एका प्लेटामध्ये पोहे काढून देते आणि अनुष्कासाठी आणि वैभवसाठीच ते लाल पोहे मी बनवले होते. त्यानंतर आता येताना साहेबांनी वडा वगैरे आणला होता, पॅटीज वगैरे आणलं होतं. तर ते पण म्हणजे सगळं मिळून थोडं थोडं खाईल तो. आणि त्यानंतर त्याची तयारी वगैरे करून तो त्याच्या शाळेमध्ये जाईल. आणि सकाळी जेव्हा अनुष्का तिच्या कॉलेजला जाण्याची तयारी करत होती तेवढ्यातच मी जेवढी कामं होतील तेवढी करून घेतली, म्हणजे भांडे वगैरे घासून घेतले, झालं तर कुकर वगैरे लावला डाळ भातासाठी. आणि आज साहेब घरीच होते, त्यांना महत्त्वाचं काम होतं त्यासाठी ते घरी राहिले होते. आणि त्यामुळं अनुष्काला सोडायला पण गेलो होतो. आणि त्यानंतर थोड्या वेळाच्या नंतर म्हणजे जेव्हा 12 साडेबारा वाजल्या तेव्हा अनुष्काला घेण्यासाठी पण तिच्या कॉलेजमध्ये आम्ही गेलो होतो. आणि ते आता सगळे घरातली कामं जेवढी आहेत ते करून झाली. वैभव पण त्याच्या शाळेमध्ये गेला. आणि त्यानंतर अनुष्काचा फोन आला लगेच, पप्पा मला घेण्यासाठी या म्हणून. कारण की थोडंसं तिच्या कॉलेजपासून थोडंसं चालत जावं लागतं, त्यानंतर रिक्षा वगैरे भेटतो, त्यामुळं ती थोडंसं कंटाळा करते. जेव्हा पप्पा घरी असतात तेव्हा लगेच मला घ्यायला या, मला सोडायला या अशी करते. तर आता तिथे अनुष्काला तिच्या कॉलेजमधून घेतलं आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो घरी. ते इथे रस्त्यातच हे फर्निचर असं विकायला ठेवलेलं होतं, हे बघितलं आम्ही. पण हे जेवढं सामान होतं तेवढं सगळं आमच्या घरी आहे ऑलरेडी, त्यामुळं आम्ही काही घेतलं नाही इथं. पण सुंदर डिझाईन होत्या, त्यामुळं थोडं बघितलं वगैरे. आणि त्यानंतर आता पुढे निघालो आहोत. तर इथे बघा हे मोठं जे मैदान होतं तिथं मेला भरत होता. इथे आता मोठं हॉस्पिटल होणार आहे आणि इथे बॅनर पण लावलेला आहे, म्हणजे रायगड हॉस्पिटल असं इथे मोठं हॉस्पिटल होणार आहे. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो, थोडंसं खाल्लं पिलं आणि आराम वगैरे केला. त्यानंतर आता इथे बघा संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:10. तर आम्ही म्हणजे खाऊन पिऊन आम्ही झोपलो होतो, चांगली झोप लागली होती. त्यानंतर इथे बघा हे कांदे जे आहेत ते बदलापूरवरून आणले होते मी आणि ते सुकायला घातलेत उन्हामध्ये. आणि ते अजून झोपी चालू आहेत, म्हणजे साहेब पण झोपलेले आहेत, अनुष्का पण झोपलेली आहे आणि वैभव आत्ताच शाळेतून आला. 5 वाजता त्याची शाळा सुटते, त्यामुळं तो आत्ताच शाळेतून आला आणि त्यानंतर तो नाश्ता करत बसला होता. तर तोपर्यंत मी ते लगेच सगळे जे भांडे वगैरे होते ते दुपारचे जेवणाचे वगैरे ते सगळे खाली केले आणि त्यानंतर घासून वगैरे घेतले. आणि पूर्ण किचन जे आहे ते एकदम क्लीन करून घेतलं. आणि आज दुपारी जेव्हा आम्ही अनुष्काला घेण्यासाठी तिच्या कॉलेजमध्ये गेलो होतो तेव्हा येता येताच आम्ही पनीरसुद्धा घेऊन आलो पाव किलो, कारण की आज संध्याकाळच्या म्हणजे डिनरमध्ये आम्हाला पनीरच्या भाजीचा बेत होता. आणि सहसा आम्ही कधी पनीर बनवत नाही, कारण की ह्या तिघांना पण पनीर आवडत नाही, म्हणजे साहेबांना, अनुष्काला आणि वैभवला तिघांना पण पनीर आवडत नाही. पण वैभव थोडं थोडं खातो. पण आज अनुष्का पण बोलली की मी पण खाईन आणि साहेब पण बोलले की मी पण खाईन थोडंसं, पण जास्ती नाही खाणार. त्यामुळं बघू आज जर यांना आवडलं पनीर तर म्हणजे नंतर अजून खातील ही लोकं. त्यामुळं आज पनीरची भाजी खूप आवडीने बनवणार आहे, स्पेशल असं पनीरची भाजी बनवणार आहे. आणि मला ते पनीर म्हणजे पालक पनीर किंवा ते मटर पनीर अशी भाजी नाही आवडत मला, ते मसाला पनीर आवडतो. त्यामुळं मी आज मसाला पनीर बनवणार आहे. आणि आता इथे किचन वगैरे क्लीन करून झाल्याच्यानंतर मी लगेच इथे चहा ठेवला, कारण की अनुष्काची पण झोप वगैरे झाली होती आणि वैभव पण होता, त्यामुळं आम्हा दोघा तिघांना थोडंसं चहा वगैरे प्यायचा होता आणि ठोस वगैरे होती ती मुलं खातील, त्यामुळे इथं तिघांसाठीच मी चहा ठेवला आहे. बाकी साहेब तर अजून झोपलेलेच आहेत आणि त्यांना मी काही उठवणार नाही, कारण त्यांना हप्ताभर नंतर झोप भेटत नाही, त्यामुळं जेवढी होता होईल तेवढी झोप त्यांना भेटली पाहिजे.
आणि आता इथे चहा वगैरे सगळा रेडी झालेला आहे आणि आम्ही आता चहा वगैरे घेतो, म्हणजे थोडंसं फ्रेश वाटलं की मग स्वयंपाकाला चालू करता येईल. आणि संध्याकाळची कशी थोडीशी भूक लागलेलीच असते, त्यामुळं असं काहीतरी चहा बिस्किट किंवा काहीतरी थोडंफार नाश्ता केला की मग बाकीची पुढची कामं करायला काही वाटत नाही. आणि थोड्याशा गप्पा वगैरे मारत मारत आम्ही चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर कामाला सुरुवात केली. पण मला गव्हाचं पीठ आणायला जायचं होतं, त्यामुळे इथे मी साहेब आम्ही निघालो होतो पिठाचा डब्बा आणायला. आणि डब्बा मोठा होता, त्यामुळं वैभवला काही तो आवरला नसता, कारण की घेऊन बसता वगैरे येणार नाही व्यवस्थित गाडीवर, त्यामुळं मलाच जावं लागलं पीठ आणायला. आणि जेव्हा पण वैभव आणि साहेब घरी असतात तेव्हा म्हणजे साहेब जर कुठेही निघाले तर लगेच वैभवची म्हणजे घाई असते, पप्पा मी गाडी फक्त वळवून देतो तुम्हाला, गाडी फक्त फिरवून देतो तुम्हाला, एवढंच हे म्हणजे त्याची खूप घाई असते. असं मुलं आता वयात आली तर त्यांना म्हणजे गाडीचा वगैरे हौस असते मुलांना, ते आपण थोडंफार समजलं पाहिजे. पण तरीसुद्धा म्हणजे जेव्हा साहेब घरात नसतात तेव्हा म्हणजे वैभव गाडीला अजिबात हात लावत नाही, कारण अगोदर तो तसा करत होता. तर साहेबांनी त्याला ओरडलं भरपूर की मी नसताना गाडीला अजिबात हात नाही लावायचा आणि जेव्हा मी असेन तेव्हा तुला हातात देईन गाडी, पण मी नसताना अजिबात गाडीला हात नाही लावायचा, असं बोलल्यावरती तेव्हापासून वैभवने म्हणजे ते बंद केलं. कोणाच्याही गाडीला वगैरे तो चालवण्याचा प्रयत्न करत नाही. आणि जेव्हा पण त्याचे पप्पा घरी असतात तेव्हा ते दोघं बापलेकं थोडीफार गाडी चालवतात, पण जास्ती काही त्याच्या हातात गाडी वगैरे देत नाहीत. कारण की कसं आहे ना, ते लेकाचं जे दुखणं असतं ते बापाला बरोबर कळत असतं, कारण ते त्या वयातून गेलेले असतात आणि त्यांना बरोबर त्याची भावना जी असते ती कळत असते. पण साहेबांनी फक्त म्हणजे जेव्हा साहेब त्याच्या पाठीमागं बसतात तेव्हाच तो गाडी चालवतो. आणि हे बघा, हे अशा पद्धतीच्या घरांचे जे सुंदर दृश्य आहेत ते आपल्याला थोड्या वर्षाच्या नंतर पाहायला सुद्धा मिळणार नाहीत. आणि इथे बघा चौक बांधलेला आहे. आणि त्यानंतर राईट साईडला वळालो तर इथे या साईडला चक्की आहे. तर इथे बघा हे बिसलरीचं पाणी भेटतंय, म्हणजे एक 5चा कॉईन टाकला की त्यामधून एक बाटला पाणी बाहेर निघतं. आणि इथे आता आम्ही चक्कीमध्ये आलो आहोत आणि दळणाचा डबा वगैरे पण घेतलेला आहे. तर हा डबा थोडासा मोठा होता, त्यामुळेच मी स्वतः आले, वैभवला पाठवलं नाही अजिबात. आणि वैभवला शूज घ्यायचे होते, स्पोर्ट्स शूज, त्यामुळं त्याची घाई होती की मी जातो मी जातो दळण आणायला आणि सोबतच स्पोर्ट्स शूज घेऊन येतो. त्यानंतर मी त्याला समजावलं की मी फक्त दळणाचा डबा घेऊन येते, बाकी जेव्हा मी घरी येईन तेव्हा तू आणि पप्पा दोघंजण मिळून जाऊन तुला स्पोर्ट्स शूज जे घ्यायचे आहेत ते घेऊन या. तेव्हा तो शांत बसला आणि मग मी घरी घेऊन आले दळणाचा डबा वगैरे. आणि वैभव आणि त्याचे पप्पा दोघंजण मिळून गेले त्याला स्पोर्ट्स शूज घेण्यासाठी. आणि बाकी आता मी इथे स्वयंपाकाला सुरुवात केली आहे, कारण ऑलरेडी भरपूर उशीर झाला होता. आणि जेव्हा पण साहेब सुट्टीवर असतात घरी तेव्हा संध्याकाळचा स्वयंपाक जो आहे तो खूप उशिरा होतो, नाहीतर इतर टायमाला मला लवकरच सगळा स्वयंपाक करून घ्यावा लागतो. आणि ह्या चपात्याच्या डब्यामध्ये जेव्हा मी चपात्या ठेवते तेव्हा असं न्यूजपेपरमध्ये पूर्णपणे असं व्यवस्थित झाकून ठेवते, कारण की असंच जर चपात्या डब्यामध्ये ठेवल्या तर त्या वाफेमुळं पूर्ण भिजून जातात. त्यामुळं न्यूजपेपरमध्ये पूर्ण कवर करून चपात्या ठेवते. आणि त्यानंतर आता इथे जे पनीर आणलं होतं ते म्हणजे साधारणतः पाव किलो पनीर आहे, तर त्याचे मी व्यवस्थित असं एकसारखे असं तुकडे करून घेतले आणि ते सुटसुटीत करून मी एका साईडला करून ठेवले. आणि त्यानंतर आता इथे मसाला पनीरची भाजी बनवण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे तेवढं मी घेतलं आहे. म्हणजे 3 मीडियम साईजचे कांदे जे आहेत ते उभे चिरून घेतलेले आहेत आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो ते पण उभे चिरून घेतलेत. 5-6 लसणाच्या पाकळ्या, त्या थोड्याशा मोठ्या मोठ्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्यामुळे 5-6 घेतल्यात. आणि त्यानंतर थोडेसे 15-16 काजूचे तुकडे, त्यानंतर थोडासा अख्खा मसाला टाकणार आहे मी. तर आता इथे गॅसवरती जे पॅन ठेवलं आहे ते गरम झालं आहे, त्यामध्ये आता 1.5 चमचा तेल टाकलं आणि त्यानंतर हे खडे मसाले टाकले. त्यामध्ये 2 तेजपत्ते होते, 2 काळे मिरे, 2 लवंग, 1 इंचाची दालचिनी आणि 2 हिरव्या इलायच्या, एवढे खडे मसाले मी टाकले त्याच्यामध्ये. आणि व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर हे जे 3 मीडियम साईजचे कांदे होते ते असे उभे चिरून घेतले होते, तर ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकले आहेत. आणि त्यानंतर हे कांदे थोडेसे असं मऊ होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर आता हे टोमॅटो जे आहेत ते पण टाकून घ्यायचे. आणि हे कांदे आणि टोमॅटो जे आहे ते बारीक चिरायची काहीच गरज नाही, याला मोठाड मोठाड असं चिरून टाकायचं. आणि आता कांदे आणि टोमॅटो लवकर शिजावा त्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि आता हे मीठ जे टाकलं आहे हे लक्षात ठेवायचं, कारण पुढे आपल्याला मीठ टाकायची गरज पडेल किंवा नाही पडेल हे नंतर बघता येईल, पण मीठ याच्यामुळे जास्त होऊ शकतं भाजीला, त्यामुळं आत्ता मीठ टाकलं आहे तर नंतर गरज लागली तरच मी मीठ टाकेन, नाहीतर नाही टाकणार. तर आता इथे टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित फ्राय होऊन झालेला आहे. तर आता ह्या 5-6 लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत ते मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि लसणाच्या पाकळ्या थोड्याशा जाड होत्या त्यामुळे मी 5-6 घेतल्यात, जर बारीक असतील तर 8-10 पाकळ्या लागतील. आणि थोडंसं अद्रक पण टाकून घेतलं आहे. त्यानंतर हे काजू जे आहेत ते 15-16 काजू घेतलेत फक्त. तर ते काजूमुळे कसं भाजीला जे आहे थिकनेस व्यवस्थित येते आणि चवीला पण छान होते भाजी.
आणि आता हे सगळं जे आहे जिन्नस ते व्यवस्थित असं फ्राय झाल्याच्या नंतर आता याच्यामध्ये मी हे पावडरचे मसाले पण टाकून घेणार आहे. आणि अतिशय सोपी भाजी आहे पनीरची, त्यामध्ये जास्ती काही अवघड नाही किंवा काही जास्ती तामझाम करायची गरज नाही. तर इथे आता हे सगळं जे आहे ते व्यवस्थित शिजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी अर्धी चमचे हळद टाकून घेतली आहे आणि त्यानंतर 1.5 चमचा जे आहे ते लाल तिखट टाकलं आहे. आणि तिखट जे आहे ते आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. ज्यांना जास्ती तिखट नाही लागत त्यांनी कमी टाकायचं किंवा ज्यांना जास्ती तिखट लागतं त्यांनी अजून जास्ती तिखट टाकू शकतो. त्यानंतर इथे हा पनीर मसाला आणला होता, तर त्याचं एक पॉकेट मी टाकलं आहे. पनीर मसाला म्हणजे मसाला पनीरचं जे पॅकेट होतं ते मी पूर्ण टाकलं आहे. त्यानंतर इथे हा एव्हरेस्टचा चिकन मसाला होता, त्याचं मी एक पॅकेट टाकलं आहे. बास, आता याच्यानंतर काही मसाले वगैरे टाकायची काहीच गरज नाही. हे सगळं व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर हे मी काढून घेतलं आहे बाहेर आणि आता याला व्यवस्थित थंड करून घेणार आहे आणि याची एकदम मऊ अशी पेस्ट करून घेणार आहे. एकदम छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची. याच्यामध्ये काहीच म्हणजे हे लागलं नाही पाहिजे, नाहीतर खडे मसाले वगैरे आहेत त्यामुळे एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची याची. आणि आता हे जे बारीक पेस्ट एकदम करून घेतलेली आहे ही एका ताटामध्ये मी काढून घेतली. आणि आता याच्यानेच फक्त फोडणी द्यायची आहे, याच्यामध्ये बाकी दुसरं काहीच टाकायची गरज नाही. जेवढं टाकायचं तेवढं टाकलं आहे, बाकी आता काहीच टाकायची गरज नाही. तर आता इथे मी गॅस ऑन केला आणि नंतर पॅन ठेवलं. त्यानंतर मी याच्यामध्ये साधारणतः 1.5 चमचा तेल टाकलं आणि त्यामध्ये ही जी पेस्ट बनवलेली आहे ही आपण टाकून घ्यायची आणि ह्या पेस्टला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. म्हणजे थोडा वेळ लागतो, 5 मिनटं तर कमीत कमी लागतात फ्राय होण्यासाठी. आणि व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे कच्चेपणा याचा गेला पाहिजे. आणि जेव्हा असं कडं आणि तेल सुटतं ह्या मसाल्याला आणि थोडासा कलर चेंज होतो अशा टाईपचा. बघा इथे आता कलर चेंज झालेला आहे आणि थोडंसं कडनी असं तेल पण सुटत आहे. हे बघा, जवळून दाखवते. तर हे कडनी असं तेल सुटतं ना जेव्हा आणि कलर चेंज होतो तेव्हा आपलं जे मसाला आहे तो व्यवस्थित फ्राय झालेला आहे असं समजून घ्यायचं. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी हे पनीर टाकून घेतलं आहे. आणि हे जे पनीर आहे ते मी असंच टाकलं आहे, याला फ्राय वगैरे केलं नव्हतं. नाहीतर आपण असं मीठ आणि हळद आणि लाल तिखट टाकून पनीर फ्राय अगोदर करून घेऊ शकतो. पण आता मी हे सध्या हे असंच टाकलं आहे, हे असं पण छान लागतं. आणि जे ताटामध्ये जो मसाला लागलेला होता त्याच्यामध्ये मी पाणी टाकून तेच पाणी मी ह्या पाण्या म्हणजे भाजीमध्ये टाकलं आहे. आणि आता ही भाजी जी आहे ती व्यवस्थित असं शिजवून घ्यायची आहे.
असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि याचा सुगंध एवढा छान असा सुटला होता, ते खूप छान. म्हणजे जे ज्यांना पनीर आवडत नव्हतं माझ्या घरातले बाकीचे सगळेजण म्हणत होते की झाली का भाजी, झाली का भाजी, कारण की एवढा सुगंध छान येत होता. आणि त्यानंतर इथे पनीर शिजत होतं तोपर्यंत मी डाळीला फोडणी वगैरे पण देऊन घेतली. तर आता इथे बघा माझा सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे, चपात्या रेडी आहेत, भात पण रेडी झाला आहे, इथे मसाला पनीर पण रेडी झालेला आहे. त्यानंतर इथे हिरव्या मिरच्याची डाळ पण रेडी झालेली आहे. आणि जेव्हा आम्ही काही असं तिखट भाजी वगैरे बनवतो सोबतीला तेव्हा आम्ही हिरव्या मिरच्याचीच डाळ बनवतो. तर आता इथे मी साहेबांसाठी ताट तयार करत आहे. आणि जेव्हा असं काही स्पेशल डिनर वगैरे असतो तेव्हा मला ताट वगैरे असं सजवायला खूप आवडतं, कारण की असं सजलेलं ताट जे आहे ते खाताना अजून जरा चांगली चव येते त्याला. आणि फ्रेंड्स, अशा टाईपचं मसाला पनीर एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि चविष्ट होतं. आणि जे पनीर न खाणारे आहेत त्यांनासुद्धा पनीर आवडायला लागतं. तर फ्रेंड्स, आता हा मी व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.